Hey hi guys, welcome back to the my channel Gayatri blog. तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. तर मी इथं आली आहे
का प्रॉब्लम आता नहीं.
हॅलो, बोला ना.
मोबाईल शॉपमध्ये. कोणासाठी मोबाईल आणि काय सरप्राईज आहे ते तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, म्हणजे तुम्हाला समजेल.
हाँ, एस एस नंबर.
सैमसंग का है.
तर चला.
म्हणजे सगळं काही ओके असावं, म्हणजे बॅटरी स्टोरेज वगैरे सगळं काही ठिकाणी.
इसकी बैटरी बैकअप क्या है?
पाँच हजार एम है.
बाद में कम होता है जी, इसका प्रॉब्लम आता हम्म?
नहीं आता, दो जी बी बत्तीस जी बी आता है, ये दो बत्तीस चार चौसठ आता. ये को फाइव
क्या प्राइस है?
दस साढ़े दस.
इथं माझे केस बघू शकताय. तिथं माझ्याकडून एक मोठी अशी चूक झालेली, माझ्याकडून चुकून असा केसाला बॉन्ड चिटकलेला, त्यामुळं मला केस कट करावे लागले. आणि केस कट केल्यामुळं सगळं ते कसा फेस दिसायला लागला ना. आणि तसंही मी बाजारातून म्हणजे भरपूर सारे काम म्हणजे काम पेंडिंगमध्ये होते, बाजारात वगैरे गेले होते. तर ट्यूलरवर असल्यामुळं माझे केस जरा थोडे असे तसे पण झालेत. आणि आज माझी आई येणार आहे, तिच्या चुलतीचा मासिक आहे, तर तिच्यासाठी मी छोटंसं असं एक सरप्राईज गिफ्ट घेतलेलं आहे आणि तिची वाट बघते मी. आणि ती आली पण असेल तरी साधारण आत्ता साडेतीन का काही झाल्यात. सो तिची वाट बघते आणि तिला हे आज मी घेतलेलं गिफ्ट कसं वाटतं तर बघूयात आणि तिची रिॲक्शन काय असणार आहे. आजचा ब्लॉग खरंच खूप इंटरेस्टिंग असणार आहे आणि तिची रिॲक्शन तुम्हाला बघायला भेटेल. सो तिच्यासाठी मी माझ्या स्वतःच्या कष्टाच्या पैशानी आज म्हणजे माझ्या पहिल्या कमाईतनं तिला मोबाईल घेतलेला आहे. सो हा तो मोबाईल आहे, मी तिच्यासाठी घेतलेला आहे. आता तिची रिॲक्शन काय असणार आहे ते आल्यानंतर बघूयात. आणि हा मोबाईल मी तिच्यासाठी घेतला आहे. तिनं म्हटलेली मला बटनाचा मोबाईल घे, पण मी तिच्यासाठी हा स्मार्ट मोबाईल घेतलेला आहे. म्हणजे आता लहान मुलं पण यूज करायला लागलेत, तर मग ती का नाही, म्हणजे तिला तसं थोडंफारसं जमतं मोबाईलमधलं. तर म्हटलं चला हाच मोबाईल घ्या. तर बघूयात आता तिची रिॲक्शन काय असणार आहे. आणि तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. आणि माझ्याकडून तिच्यासाठी छोटंसं हे सरप्राईज असणार आहे. आणि त्यातल्या त्यात मला खरंच हे केस कट केल्यामुळे एवढे त्रास द्यायला लागलेत ना की बस. तर असू देत, तर ती आल्यानंतर तिची रिॲक्शन बघूयात. तर चला आणि व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा तोपर्यंत बाय. ती आल्यानंतर तुम्हाला म्हणजे तिची रिॲक्शन बघायला भेटेल, तोपर्यंत बाय. तरी तर मी तिची वाट बघते आणि आता चार वाजल्यात आणि तसंही टायमिंग झालं आहे तिचं यायचा आणि मला गेटचा आवाज आला आहे. सो मी वाट बघते तिची.
उघड. किती लवकर आली?
फार लवकर आली.
कितीदा बसलीस येताना रस्त्यात?
एकदा इथे तुमच्या कट्याला एकदा बसली.
पुढच्या घराकडं.
हां.
किती वेळ सकाळपासून वाट बघते मी तुझी.
अगं तिथं मामी एकटी स्वयंपाक करायला, स्वयंपाक पुन्हा केला ना,
हां, कोणी आलं नव्हतं का आणखीन?
त्यांना इटर पडला ना ताईच्या आई. मोठ्या त्यानं केला पुन्हा आल्यावर
हम्म, हम्म. पाणी देऊ का पहिला? किती वेळ बसलीस पुढच्या घराकडे वट्ट्यावर?
पाच मिनिट.
होय.
हम्म. अरे लगेच.
भैया जाताच फोन आलता.
हां, अरे गो नाही.
हां, ती गोळ्या आणायला जायचं वाटतं ना?
हां हां
मग करू का फोन त्याला?
कर.
तर इथं दोन मिनटं बसल्या नाही तोपर्यंत भैया आला आणि तिला घेऊन गेला, कारण तिला बी पीच्या गोळ्या आणायच्या होत्या, कारण पाचला शॉप बंद होतं. सो ते बी पीच्या गोळ्या आणायला गेलेत आणि तसेही बराच वेळ झाला, अर्धा एक तास झाला त्यांना जाऊन. सो इथं मोठ्या गेटचा आणि चायना गेटचा आवाज आला.
उघड.
I think आईच असणार आहे. सो आता हे आत्ता पोहोचलेत घरी.
बोला हो, काय झाले बाई?
आला का गोळ्या घेऊन?
मग सोडून का स्टँडवर
पिशवी नाही का दिली? आपस आलाय ना गाडी?
जाऊन बसावं लागेल पुन्हा.
हम्म.
गाडी गेली इकडे.
हम्म.
अं, होय की.
ही किती ते हम्म. ही दोन टाइम एक एक आहे आणि ही एक टाइम आहे.
बस की.
कुठे गेली?
वर ते कट करायला लागलेत बोर्ड बनवायला.
काय
वरच्या रूममध्ये ते अं, काय ते तसलं नसते फ्रेम बनवायचं असते का ते. लय वेळ लागलं, अर्धा तास लागून गेला, अर्धा पाऊण तास लागला.
हम्म, अगं ही बंद होतं, तानाजी जेवण भेटले,
बंद झाली ओपीडी आता ही.
हो.
तानाजी जेवण भेटले.
हम्म.
हम्म.
घेतला का गोळ्या सगळ्या?
घेतले.
सो भैया आईला सोडून गेला दुकानावरती. तर आता तिला गिफ्ट देऊयात, तिची रिॲक्शन बघूयात, ती काय म्हणते बघूयात. तर चला, टन टडान.
बघ ना.
याच आहे का?
बघ इकडं. बघ.
अगोदर तर तिचा ओरडा खाल्ला मी. तिला मोबाईल आवडलेला, पण तिनं बोललेली, तिने अगोदरच बोललेली, तू मोबाईल मला घेतेस तर बटनाचा घे, म्हणजे असा स्मार्ट मोबाईल वगैरे घेऊ नकोस. आणि ती तसंही म्हणली मला ह्या मोबाईलमधलं काही जास्त समजत नाही. तसं तिला थोडंफारसं समजतं, पण तिला काय माहिती, तिला बटनाचाच मोबाईल घ्यायचा होता, पण मी हा स्मार्ट मोबाईल घेतला. तिला म्हटलं अगं हे काहीच अवघड नसतं. मग तिला इथं सांगते मी स्विच ऑफ कसं काढायचं, आवाज कमी जास्त कसं करायचं, कॉलिंग कसं करायचं, सगळं काही सांगत होते. आणि त्याच्यासाठी मी कवर पण आणलेलं, कारण हा मोबाईल जर म्हणजे ना असं जरी दिला असता ना तिच्याकडं, तर माझ्या भावाचा मुलगा आहे ना, त्यानं तीन तेरा वटरा पाडून वगैरे असं केलं असतं. म्हणून लगेचच कवर आणला आणि त्याला कवर वगैरे. सो आता मी तिला ते टाकून देते, बसवून देते.
असं म्हणजे ह्याच्यावर तुझा आणि पप्पाचा फोटो ठेवलाय.
हम्म.
हे असं मोबाईल आहे, कसं वाटलं?
हम्म.
आणि कवर बॅक साईड छान वाटलं ना तुला मोबाईल?
हो. नाही आवडला.
खरं
बारका घ्यायचा होता, काम बघावा होता तसला. काय करायचं मला असला.
चांगलं वाटतंय आता, ते जुनं संपलं. काय अवघड नाही ह्याच्यामध्ये, एकदा सवय लागली ना काही सुद्धा हे होत नाही.
करू नेट बंद.
राहू द्या, पप्पाला न्यूज बघायला लागतात, आई सिरियल बघते.
त्यात ही नाही की
मोबाईलवर असते का सिरियल बघा.
हो येतं ना बघायला मोबाईलवरती सिरियल.
हम्म.
हां, जिओ टी व्ही डाउनलोड करायला.
की माय जिओ करावं लागतं.
हां, त्याचा व्हॉट्सअप व्हिडिओ कॉल नाही चालू झालेला बाबा.
हम्म?
व्हॉट्सअप व्हिडिओ कॉल
ह्याचा कुठे व्हॉट्सअप आहे?
आहे की डॅड इकडं. ही साडेसहाला लागते का?
हा.
हे मुरुड गेल्यानंतर लागेल I think. I नाही, तुळजापूर आहे. ह्याच ठिकाणी लागते ना?
हा, इथंच लागते.
नाही नाही, तुळजापूर आहे. हे इकडं असं केलंय. आपण ते विकीला ड्रॉप करायला आलो तर त्याच वेळेस आलेलो ना. हे सगळं फोडाफोडी करायला लागले तर.
तर मी इथं आली आहे बस स्टॉपवरती माझ्या आईला ड्रॉप करायला. आणि इथं सायंकाळचं साडेसहा पावणे सात वाजल्यात. आम्ही बसची वाट बघत बसलोत आणि इथं आम्ही दोघं पण आईला ड्रॉप करायला आलेलो आहे. इथं बस स्टँडची तोडफोड चालू आहे. आणि तर आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला प्लीज लाईक आणि सबस्क्राईब चॅनल.